नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन अनोखा लग्नाचा विषय आहे. आजचा उन्हाळ्याचा सीझन आलेला आहे, लग्नाची धामधूम झालेली आहे. पण एका मित्रानं आहे का नाही, माझा मित्र आहे, त्याच्याकडे आहे का नाही दोन म्हशी होत्या आणि त्यानं तुम्हाला सांगू भूमीन मुलगा, आता भूमीन मुलगा त्याच्यापाशी काही नाही. म्हणजे तुम्हाला सांगू का, म्हशीचा जे व्यवसाय करायचा ते दोन दोन म्हशीवर काम करायचा आणि बस. त्याला काही कोणी मुलगी दे नाही की म्हणजे मुलगी दे नाही म्हणजे त्याचं आहे, त्यानं पहिलेच विचार केला होता की आपल्याला कोणी पोरगी देत नाही बुवा या सीझनला आहे का, चांगल्या चांगल्या पोट्ट्याला आहे का पोरगी भेटू नाही लागली, तर मग मला कसं देईल. तर मग त्यानं भूमीन पोट्ट्यानं लग्न केलं कसं, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. काऊन की होय आपला माझा मित्र जवळचाच होय, तर ते माझ्यापाशी बसायचा की बुवा पाय आता लोकांपाशी जमीन आहे, जे सगळ्या गोष्टी म्हणजे बराबर आहे, तरी पण पोरगी पाहायला अडचण चालली, तर माझ्यासारख्याला कसं होईल. मी दिसायला जरी चांगला असला पण माझ्यापाशी जमीन नाही, माझ्यापाशी फक्त दोन म्हशी आणि म्हशीच्या भरोश्यावर कसं काय देणार लोकं, कसं असा विचार केला त्यानं 2 वर्षापूर्वी. आणि पण त्यानं आहे का नाही आजचे या उन्हाळ्यात नाही का नाही एवढे सुंदर पोरी संग लग्न केलेलं आहे मस्त कधी. आणि ते कसं केलं त्यानं, आणि कसं प्रोसेस केलं आणि कसा मोठा झाला ते, म्हणजे कसा दिखावा केला त्यानं आणि कसं लग्न झालं त्याचं, त्या आयडियानं तुम्ही काम करा. आणि तुमचं जर लग्न नाही झालं 100% सांगतो गॅरंटीनं, ते प्रोसेस एवढा चांगला आहे का नाही, मी तुम्हाला वाटतं प्रोसेस प्रोसेस करू लागला. म्हणजे तुम्हाला सांगू का, हे प्लॅन आहे का नाही, त्यानं प्लॅन केला होता बराबर आणि त्याच्यापाशी 1 रुपया पैसा नव्हता. आणि कसा प्लॅन केला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो आणि ते प्लॅन पूर्ण सांगतो आणि ते प्लॅन तुम्ही करा. ज्याचे जर लग्न होत नसं 100% सांगतो ते लग्न होतेच त्या प्लॅननं. त्यानं केला प्लॅन आणि त्यानं मुलगी आणली आणि अतिशय एवढी सुंदर मुलगी आणली त्यानं. आणि त्याच्यापाशी भूमीन पोरगं, कोणी आश्चर्यच आहे यानं लग्न कसं केलं आणि कसं झालं याचं. आणि तुम्हाला सांगू का, प्रत्येकजण आकर्षित झालेले आहे त्याला, काऊन की त्यानं कामच तसं केलेलं आहे, कमी पैशातनी आणि कमी याच्यातनी, काऊन की घरून काही 1 रुपया नाही, घरी काही जमीन बिन नाही, पण त्यानं केलं कसं मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला जे सांगितलं होतं सगळ्या घाबरले होते मुलं, सगळे हे झालते. तर बुवा लग्नाचं कसं ते माझ्या मित्रानं सोचलं, माझ्यापाशी बसला ते एक दिवस की विचार केला की पाय बा सगळ्या जणाला मुली भेटू लागल्या, म्हणजे शेती नाही माझ्याकडे, काही नाही, भूमी नाही, मी आता काय करू का मित्रा, मी सांग ना. त्यानं तुम्हाला अतिरिक्त बी गोष्ट केली की बुवा तुझ्या 2 एकराचा सातबारा आहे का नाही माझ्या नावानं करून ते लग्न झालं की मी तुझ्या नावानं करतो, इतर बी गोष्टी झालत्या. तर मग ऐका नाही, मी तरी हो म्हणणार, माझा मित्र आहे तर, पण माझ्या घरचे मानणार का नाही मानणार ना. तर मग त्याने विचार केला, मी त्याला हे गोष्ट समजून सांगितली, अशी समजून सांगितली तू काहीतरी कर. तर मग त्यानं आहे का नाही काय केलं तुम्हाला सांगतो, ते 2 म्हशी होत्या त्याच्या, 2 म्हशी आहे का त्यांनी विकून टाकल्या. तर 2 म्हशी विकून टाकल्या, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, 2 म्हशीवर हे कर, 2 म्हशीवर व्यवसाय करत जायचे. तर त्याला विचार पडला होता की बुवा 2 म्हशीवर माझं लग्न होत नाही, काऊन की माझ्यापाशी 1 रुपया नाही, भूमी नाही, मी चांगल्या चांगल्या मुलाला पोरी नाही भेटू लागल्या, मला कसं काय भेटील. मग त्यानं काय केलं, 2 म्हशी विकून टाकल्या आणि सरकार तीर पुण्याकडे चालला गेला. पुण्याकडे चालला गेला म्हणजे तुम्हाला सांगू का, 1-1.5 वर्ष आला नाही ते पुण्यावरून. काम केलं त्यानं, मेहनत केलं, तिकडे काहीच नाही केलं त्यानं, म्हणजे असंच काम केलं कंपनीनी. त्याला त्याचा प्लॅन त्या दिमागातच होता, त्यानं प्लॅनच बनवला होता असं करायचं म्हणून. तर ते पुण्याला काम केलं त्यानं, पुण्यावरून पुण्याला काम केलं, 1.5 वर्ष राहिला तिकडे चांगला, मला बी फोन करत जा असं असं करायचं आता मला. मग ते आहे का नाही त्याच्यानंतर आहे का 1.5 वर्षानंतर गायब झाला आणि आला इकडे गावाकडे.
म्हणजे त्याला गावाकडे आहे की लोकांना दिखावा दाखवायचा होता की बुवा पोरगं मोठा झाला म्हणून, मोठं श्रीमंत चांगला राहिला. त्यानं आहे का नाही तिकडून येताना आहे का नाही सोन्याची चेन आणली होती गळ्यातनी टाकून. तिकडून येता येता सोन्याची चेन आणली होती टाकून. लोकांना वाटत फारच मोठा पैसा संपला, काय काय करत असतं. आता 1.5 वर्ष तिकडे गेल्यावर तर लोकांना काय वाटत, काही ना काही करतच लागला चांगला. तर त्यानं काय सांगितलं, त्याला आहे की नाही 15,000 रुपये महिना होता तिकडे, आणि इकडे येऊन सांगितलं त्यानं 45,000 रुपये महिना आहे म्हणून मला, असं त्यानं सांगून दिलं. कारण की गळ्यातनी सोन्याची चेन दिसली, लोकांना वाटते ना नाही बा गळ्यातनी सोन्याची चेन आहे, चांगलं आहे. सोन्याची चेन होती की 1.5 लाख रुपयाची अशी चांगली चांगली करतो म्हटलं, त्याच्यात दिखावा झाला त्याच्यातनी त्या 1.5 लाख रुपयातनी. मग त्यानं काय केलं मित्रांनो तुम्हाला, तर काही दिवस ते सोन्याची चेन गळ्यात नाही राहिली, काही दिवस एक महिना इथं काढले त्यानं. तर लोकांना सांगितलं होतं मी तिकडे जाणार आता काही दिवसांनी, पण इथं काहीतरी माया करायचा प्लॅन आहे, काऊन की पैसा जमा झाला असं सांगून दिलं 2-4 लोकांना, मेन मेन लोकांना, काऊन की पोरगं हुशार होतं पहिल्यापासून. आणि मग आहे का नाही त्यानं काय केलं, एक शहर सिटी आहे एक जवळ, तर त्यानं सिटींनी काय केलं, एक तुम्हाला सांगू का, एक शटर आहे का नाही भाड्यानं घेतलं. ते लग्न करायचं होतं म्हणून त्यानं हुशारकी केली, एक शटर घेतलं भाड्यानं, शटर घेतलं आणि त्यानं आहे का नाही मोबाईलचा कवरा गिवरा अशा भरणं सुरू केल्या. म्हणजे तुम्हाला सांगू का, तिकडे तर बिझनेस चालूच आहे म्हणून सांगितलं की बाबा माया ऑनलाईन बिझनेस 1-1.5 वर्ष होतं काम तिकडे, आणि आता आहे का नाही कॅम्प्युटरवरच मला जॉब करावं लागते, त्याच्यासाठी आहे का नाही कम्प्युटरवर जॉब करावं लागते मला, इथूनच मी काम करतो, पण इथं मला हे काम करता करता मला दुसरं पण काम पाहिजे असं लोकांना सांगून दिलं. मग ते कारंजात नाही का म्हणजे शहरा भागात नाही आहे का नाही त्यानं काय केलं, एक शटर खोललं आणि तिथं आहे का नाही मोबाईलाचं कवरा, म्हणजे त्याच्यात नाही आहे का नाही लहान लहान मोबाईल, मोठे मोठे कवरा, म्हणजे आयफोनचे कवरा हे ते भरणं सुरू केलं. मग तसं वाढता वाढता आहे का नाही त्यानं कंपनी संग हे केलं, मग ते मोबाईल भरले त्यानं, मोबाईल म्हणजे त्या दुकानात मोबाईल भरलं, मोबाईल भरलं तिथं आहे का नाही खुर्ची टाकून बसला. ते बघा आता खुर्ची टाकून बसला, लोकांना काय वाटतं बापा एवढ्या 1.5 वर्षात त्याला पेमेंट आहे एवढं, कोणाला पण आकर्षित झाले ना लोक. काही नाही त्याच्यापाशी, भूमी एक खडकू नाही, तिकडून आला ते तिकडे 15,000 रुपये महिना, इकडे फेकाड्या मारल्या, सगळ्या फेकाड्या. त्याला माहीत होतं मुलगी काही भेटत नाही, अशाशिवाय शटर खोलून टाकला. त्याला आहे की 10,000 रुपये महिना चालू दिला. त्याला माहीत होतं या वर्षी लग्न करायचं होतं, पुढच्या वर्षी त्याला या वर्षी नाही पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे आपल्याला. 10,000 रुपये महिना चालू दिला, काऊन की त्याला माहीतच होतं हे काम केल्याशिवाय त्याचं लग्न होत नाही. सुंदर मुलगी संग लग्न केलं त्यानं, मोबाईल भरले त्यानं, मोबाईल भरले, मोबाईल विक्री चालू केल्या, विकणं चालू केल्या. मग आहे का नाही त्याला माहीत होतं अधिक दिखावा करावा लागते, म्हणून आहे का त्याने सेकंड हँड कार घेतली, सेकंड हँड कार घेतली. पहा लोकांच्या नजरेत यायचं असलं तर असं करावं लागते मित्रांनो. त्यानं आहे का नाही हे प्लॅन आहे का नाही एक वर्ष पहिलेच केलता, आणि ते बी माझ्या बसून केलता आणि ह्या कोट्यातच केलता. तुम्हाला सांगू का, एवढं हुशार भरलं ते पोरगं, लयच हुशार भरलं. त्यानं 1-1.5 लाखातनी कार आणली, ते बी इथून नाही आणली, पुण्यावरून आणली. त्याच्या ओळखी एवढ्या झाल्या की तिकडे त्यानं कार घेऊन आला, म्हणजे दिखावा केला त्यानं. मग गाडी आहे का लाव मस्त घरी येत जाय, गाडीनं जात जाय मस्त दुकानात कारंजा लाडमध्ये, आणि कारंजा लाडमध्ये गेल्याच्या नंतर आहे की नाही ते मस्त दुकानी करतात, लोक भेटत जाय, कसं झालं बुवा, मस्त हे 1.5 वर्षाचं चांगलं सुधारणा केली तू. हो, मग ते असं मोठ्या मोठ्या गोष्टी सांगायच्या, आता मी हे करू लागलो, ते करू लागलो. माझा विचार झाला आधी कपड्याचं दुकान टाकायचा, म्हणजे मोठ्या मोठ्या. आणि मित्रांनो, मग झालं त्याचं एकटाच ते पहा त्यानं दिखावा कसा केला. मग त्यानं काय केलं, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, मग लोकांना विचार केला की बुवा आता हे तुझी गाडी आहे, हे बी नाही, 45,000 रुपये महिना बी नाही कंपनीचा, ऑनलाईन हे करते कंपनीचा महिन्यात लोक थोडी पाहणार आहे की का 45,000 रुपये महिना येऊ लागला त्याच्या ह्याच्यातनी हे ते. मग त्यानं ते कामं केले ते लोकांना झालं. मग आहे का नाही त्यानं एक काम अधिक केलं. तुम्हाला मित्रांना सांगतो, तुम्हाला एक काम असं केलं त्यानं की त्याला आहे की नाही लोक आहे का नाही असे म्हणू लागले किती श्रीमंत आहे ते, भिकारी भुसूडचा. तुम्हाला सांगू का त्याच्यातलंच मग भिकारी ते, आणि लोन काढली त्यानं बँकेतून, लोन काढली अशी काढली ते दुकानाच्या भरोश्यावर लोन काढली त्यानं. हां, 1.5 लाखाची गाडी आणली, काही दुकान म्हणजे त्यानं बरं त्याच्यापाशी पैसे होते काहीतरी, त्यानं 1.5 लाखाची गाडी आणली आणि असा तो मोबाईल कवरा गिवराचा दुकान टाकून दिलं. काय होऊ लागलं त्याच्यात नाही ते तुम्हाला सांगू का, 5 लाखात त्यानं पंढरी भागवली त्याची, लग्न बी करून टाकलं त्यानं. तुम्हाला सांगायचं 1 लाख रुपये म्हणजे तुम्हाला सांगू का 10,000 रुपये ते महिन्याचे देत जाय दुकानाले, आणि त्याच्यातनी माल भरला त्यानं 50-60 हजार रुपयाचा कवरा गिवरा मोबाईल. आणि मोबाईल तर कसं असते, खपल्याशिवाय मोबाईल कंपनीवाले पैसा मागत नाही, मोबाईल जर खपला तर पैसा मागते, असा त्यानं प्लॅन केला होता मित्रांनो. म्हणजे त्याला माहीत होतं की मोबाईल विकल्याशिवाय आपल्याला कंपनीवाले पण पैसा मागत नाही, मग मोबाईल विकत जाय ते पैसा मागत जाय. मग असे कामं केले त्यानं. आणि मग आहे का त्याची सोन्याची चेन होती, गाडी घेतली त्यानं, दुकान बी टाकलं, पुण्यावरून आला, लोकांना माहीत नाही पुण्यानं काय केलं, दुकान टाकलं, दुकानात बसून मस्त शानदार विकते, गाडी घेऊन घरी येते, गावात येते. आणि आता विचार काय करू लागला ते तुम्हाला सांगा, सोन्याची चेन होती त्याची 1-1.5 लाखाची, तुम्हाला खरोखर सांगतो, 1-1.5 लाखाची सोन्याची चेन होती. आणि 1-1.5 लाखाचा आहे का नाही त्यानं एकच गुंठा प्लॉट जागी प्लॉट घेतला त्यानं. मग एका खटाऱ्या जागी 1-1.5 लाखाचा प्लॉट म्हणजे कसा घेतला त्यानं, आहे का नाही डाऊन पेमेंटवर घेतला प्लॉट, आहे का नाही डाऊन पेमेंटवर घेतला, काही पैसे भरले आणि काही पैसे आहे की नाही 6 महिन्यानं आणि एका वर्षानं पैसे द्यायची बोलली होती. म्हणजे त्यानं तुम्हाला सांगू 1-1.5 लाख रुपये त्याच्या जवळ होते, म्हणजे जास्त माग घेतला त्यानं प्लॉट. त्यानं सांगितलं 2 का 3 लाखाचा घेतला होता, पण 1-1.5 लाख रुपये त्याचे प्लॉट घ्यायले होते. पण त्यानं काहीतरी डाऊन पेमेंट भरले होते आणि काही दिवसांनी देणार म्हणून. तुम्हाला मित्रांनो सांगतो एवढं कामं केले त्यानं. आणि त्याचं झालं मग लग्न, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो त्याचं झालं लग्न. मग त्यानं लोक आकर्षित झाले आणि दिले बुवा एवढं सगळं सेटल आहे ते आता तिथं, कारण ज्यांनी प्लॉट बी घेतला तिथं राहते आता ते, आणि इथं गावातून येणं जाणं करू लागला, कार आहे पोट्यापाशी, सगळ्या गोष्टी. आणि चेन होती सोन्याची डुप्लिकेट तशीच करून घेतली, लोकांना पहिले वाटत होतं त्याचं ओरिजिनल आहे म्हणून डुप्लिकेट करून घेतली, म्हणजे पूर्ण फेक केलं त्यानं. आणि त्याचं तसं जर केलं नसतं तर त्याचं लग्न नाही होत होतं. आणि आता आहे का नाही मित्रांनो त्याचं लग्न झालं आणि एक नंबर सुंदर मुलीसंग लग्न केलं. आणि आता त्यानं गोष्टी केल्या माझ्यासंग. आता प्लॉट आहे का नाही डाऊन पेमेंटवर घेतला होता, ते दुसऱ्याच्या नावी करू लागला, ते डाऊन पेमेंटचे पैसे घेऊ लागला आता ते, म्हणजे जेवढे पैसे भरले होते तेवढे घेऊ लागला. आणि तुम्हाला सांगू का गाडी कार आहे का नाही ते कार बी विकू लागला. आणि <laughs> तो कार विकू लागला, ते दुकानामध्ये आहे का नाही ते तिचं ते इन्कम येऊ लागलं नाही, त्याचं थोडं इन्कम येऊ लागलं, ते ठेवायच्या विचारात चालू आहे त्याचं, ठोका नाही, नाही तर ते बी निघते ते. आणि मुकाट्यानं जसा आला कंपनीत तसा चालला जाते ते 15,000 रुपये महिन्यानं, तर नाही तर त्याचं लग्न काही होत नव्हतं. तर त्यानं असा डुप्लिकेटपणा करून लग्न केलं, हिंमत केली त्यानं अशी, एवढा प्लॅन केलं. तर तुम्हाला सांगू का, आयुष्यभर त्याच्यापाशी कमाई केली असं तर 10-15 लाख रुपये, म्हणजे भूमिहीन माणूस जास्तीत जास्त 15 लाख 20 लाख रुपये मजुऱ्या करून कमावले होते त्यानं. तर तेच त्याचा विषय आहे की नाही, तेच गोष्टी त्यानं कामावर लावल्या आणि दिमाग लावून त्यानं लग्न केलं, नाही त्याचं लग्न होत नव्हतं. तुम्ही असे कामं करा तेव्हा तुमचं लगीन होते. तर तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मी आहे का नाही कमेंट करा, मी त्या पोट्याला भेटून देतो आणि ते मुलगी बिन दाखवतो तुम्हाला व्हिडिओ कॉल करून. जर मित्रांनो चांगला वाटला असेल तर लाईक शेअर करा.